शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून एक कविता सादर करत आहे, राजयोगी शिवराय. कडे दऱ्या सह्याद्रीच्या मारतात हाका, कडे दया सह्याद्रीच्या मारतात हाका, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. रामकृष्ण पांडव यांच्या कथा माय सांगे, तसा तसा या बाळाचा स्वाभिमान जागे. हिंदवी स्वराज्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी बेतमनी पक्का, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. हिंदवी स्वराज्याचा मग शुभारंभ होण्या, राजमावळ्यांची सेना तोरण्यास घेण्या, बालशिव जिंकून आला यात काय शंका, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. एक एक रत्नासमहा मावळा मिळाला, मुरार जिताना बाजी जसे वानगीला. काय राजनिष्ठा त्यांची हुकुमाचा एक्का, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. सामदाम चाले ना तर, सामदाम चाले ना तर दंडभेद केला, एक एक किल्ला गडतो स्वराज्यात आला. रायगडी नवराजाचा, रायगडी नवराजाचा खणानला शिक्का, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. संत सज्जनाचा वाली, संत सज्जनांचा वाली दुर्जनावधील, शीलवान न्यायी राजा असा न होईल. युगे युगे गाजे त्यांच्या कीर्तीचाच डंका, छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. छत्रपती शिवरायांचा राजयोग ऐका. रचना आहे काशीनाथ महाजन, नाशिक. धन्यवाद.